आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शिंदे बंधू यांचे शिंदे जनरल स्टोअर्स व शिंदे क्लिनिंग वेअर अँड स्पोर्ट्स, जत. सर्व प्रकारचे शालेय स्टेशनरी, ऑफिस स्टेशनरी, झेरॉक्स व कॉम्प्युटर स्टेशनरी, कटलरी यांसह अद्ययावत असे होम क्लीनर व स्पोर्ट्स साहित्य मिळण्याचं एकमेव दर्जेदार नाव म्हणजे शिंदे जनरल स्टोअर्स. आमचा पत्ता I C I C I बँकेच्या खाली, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रायटर तानाजी शिंदे. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस एकवीस चाळीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशनमध्ये नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण. अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य या सामाजिक संस्थेमार्फत राज्य व जिल्हा स्तरावरील नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब भांडवलकर यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्षपदी दत्तात्रय श्रीरंग सूर्यवंशी, महाराष्ट्र राज्य मार्गदर्शन पदावर दिलीप बापू गुरव, पुणे जिल्हा महिला कार्य अध्यक्ष मानसीताई पवार, पुरंदर तालुका उपाध्यक्ष राहुल पवार, जेजुरी शहर अध्यक्ष सचिन कुंभार, पुरंदर तालुका महिला अध्यक्षा मयुरीताई जरांडे आणि जेजुरी शहर महिला अध्यक्षा योगिताताई मोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कार्यक्रमास महिला प्रदेश अध्यक्षा सुजाताताई गुरव, महाराष्ट्र राज्य सचिव अतुल पवार, खजिनदार इजाज पानसरे, सल्लागार मंगेश गायकवाड, संस्थापक सदस्य राहुल भोंडे, सदस्य निखिल स्वामी, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर मुलानी, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्यामदाजी जगताप, सासवड शहर अध्यक्ष सचिन वढणे, कार्याध्यक्ष समीर बागवान तसेच सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जरांडे, तात्या भोंडे, सुमितदादा पवार, अमितदादा पवार, सागरभाऊ मोरे, अभिषेक पवार, अभि सोनवणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्यामदाजी जगताप यांनी केले तर आभार प्रदर्शन राहुल भोंडे यांनी मानले.
यावेळी संस्थेच्या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला व नव्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्यभरात संस्थेचे कार्य अधिक व्यापक करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की संस्था समाजातील सर्व घटकांना एकत्र आणून त्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणेल. नव्या पदाधिकाऱ्यांमुळे संस्थेला नवी ऊर्जा आणि दिशा मिळेल. कार्यक्रमात उत्साह, एकता आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.